महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आदरणीय अशकजी शिलाड साहेब मराठा सेवा संघाचे सर्व सन्माननीय असलेले माझे सहकारी उपस्थित व्यासपीठ आदरणीय जिल्हाधिकारी साहेब त्यांचे सर्व प्रशासकीय टीम उपस्थित सर्व पत्रकार बंधू मिडिया शिवभक्त आणि उपस्थित भूषण पुरस्कार सर्व मान्यवर ज्याच्यामध्ये बाळासाहेब आहेत त्याच्यामध्ये आदरणीय डॉक्टर डोंगरे साहेब आहेत आदरणीय आदरणीय कोणे साहेब आहेत आणि विश्वधराव राजेबाय मोठ्या चौघांचं मी चौघांचं मी मनापासून कौतुक करतो आणि साहेब मी आपल्याला फार शॉर्टमध्ये आपल्याच कल्पना आहे दोन हजार चौदा ते एकोणीस तुम्ही आणि मी जे काम केलं काम महाराष्ट्रामध्ये आणि इथून मागच्या काळामध्ये या धुल्लच्या शिवभूमीला अष्टविनायकापासून पर्यटनापासून बिबट सफारीपासून दारा घाड्याचा सर्वे पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं हे मला आपल्या सर्वांना आवडून सांगितलं पाहिजे तो काळच होता साहेब दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस तर दादा आता आपण एकत्र प्रयत्न केला जातो खर साहेब हे काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला मी सभागृहामध्ये साहेब स्वराज्याचा ध्वज किल्ले शिवली आणि रायगड जिथे राज्याभिषेक झाला तिथे हा जन्म झाला या दोन्ही ठिकाणी स्वराज्याचा ध्वज आणि आपण रिप्लाय केला तातडीने महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेने तुम्ही सांगितलं की होय मी पुरातत्व खात्याची मंजुरी घेईल आणि दोन्ही किल्ल्यावर स्वराज्याचा ध्वज फडकवल्याशिवाय काम शिवशाही सरकार करतो दुसरी गोष्ट साहेब या ठिकाणी आपल्या कल्पना की दारा घाट यशवंतराव चव्हाण साहेबांनी एकोणीशे साठ ला या दाऱ्या घाटाच्या बाबतीला स्वप्न पाहिलं की मुंबईत जवळ येईल आणि आमच्या संपूर्ण मुंबईकरांना आणि ग्रामीण भागाला हा होईल त्यानंतर जळवणचा मुख्य रस्तान ला पहिल्यांदा मुंडे साहेबांनी नारळ मानवला आणि घाण कस्तो पडले त्यानंतर पुन्हा सरकार जे आलं ते आपल्या रूपाने आणि महायुतीमध्ये तुम्ही आणि एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलं आधी दादा होत्याच परंतु आज त्या ठिकाणी सर्वे झालाय सर्वे होऊन सुद्धा साहेब पाच वर्ष होऊन गेले पुन्हा सर्वेसाठी पैसे टाकाव लागतील आणि तुम्हाला तातडीने त्या ठिकाणी करावा लागेल साहेब अष्टविनायक ओझर गणपती ते महालक्ष्मी कोल्हापूर उमरज या ठिकाणी अष्टविनायकाचे आणि महालक्ष्मीचे भक्तांसाठी अतिशय जबाबदारीची देवालय आहे मी आपल्याला जास्त काही बोलत नाही फक्त मुद्दा घेतो आणि त्याच्या विषय समोर मी आपल्या हातात निवेदन देऊन टाकतो वेळ कमी आहे साहेबांनी सृष्टी केली आहे तिन्ही मान्यवर इथं उपस्थित आहेत चौथ्या या ठिकाणी आहेत मी सांगतो की साहेब विमान सफारीला तुम्ही मंजुरी दिली आंबेगावांना आणि हा अतिशय पायलट प्रोजेक्ट आहे तो मंजूर झाला दोन हजार बावीस तेवीसच्या अर्थसंग तुम्ही तो देवदगी तुम्ही मांडला अर्थसंग तो मंजुरी आली इथं ऐंशी कोटी फंड देखील आला आणि सी जे सेंट्रल जो अथॉरिटी यांची मान्यता स्वतः पण सुप्रीम कोर्टामध्ये हे अडकलेलं आहे सुप्रीम कोर्टाची शेवटची मान्यता साहेब द्या आणि ही जी कामं मी तुमच्या हातामध्ये साहेब हा झाले याच्याबरोबर माझा आवाज वाढतो ना महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांमुळे शिंदे साहेब हे तुम्ही जे सगळे बसले ते मान्यवर शिवरायांची आण मान आणि शान सांभाळणारे हे सगळे मंडळी मी निश्चितपणे खात्री देतो कि या शिवभूमीचा मॉडेल म्हणून महाराष्ट्राकडे जाईल आणि महाराष्ट्राच्या असलेल्या दैवताच हिंदुस्थांच्या या हिंदुस्थानच्या दैवताचा संपूर्ण जगामध्ये गाजा वाजा होईल एवढा जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन बेधडक आणि रोखतो, म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका